श्री संत सदगुरु बाळुमामा देवालय आदमापूर बग्गा क्रमांक सोळा शेळ्या मेंढ्यांसह बेल्हे येथे दाखल, भाविकांनी दर्शनासाठी केली गर्दी. बेल्हे येथील चाटेवस्ती या ठिकाणी त्या बग्गीचा पहिला मुक्काम झाला, तर दुसरा मुक्काम बेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट यांच्या शेतामध्ये बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्या दाखल झाल्या. यावेळी मोठ्या संख्येने भाविक आले. बाळूमामांविषयी माहिती देऊन महाआरती संपन्न झाली. त्यानंतर घोड्याचे रिंगण झाले व राजूशेठ पिंगट यांच्या वतीने सर्व भाविकांना अन्नदान महाप्रसाद देण्यात आला. दोन दिवस येथे थांबणार असून खोमनेमळा या ठिकाणी ही पालखी जाणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
सिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय मालिंगराय नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मालिंगराया नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय मालिंगराय नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मालिंगराया नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय देव मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय देव मामा नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय देव मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय देव मामा नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय देव मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय.
इथे खाणारे कोण आहे? तुम्ही आम्ही सगळे, तुम्ही आम्ही. घरचे तर संपल्याचे. आणि बाळाप्पा बागड्याला परवानगी मागितली. बिचाऱ्याच्या डोळ्यामध्ये पाण्याच्या धारा होत्या.
बाळूमानी सांगितलं मला जाऊ दे. बाळूमानी झेंडा उघडला, खांद्यावर घेतला, भांडरा फेकला आणि मकरीची माळ उठवली. मधल्या वर्गी अकोलच्या रस्ता धरला. चालणी करत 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 अकोलच्या माळावर मुक्काम पडला भगवंताचा. मामा म्हणजे मी रोज एका गावाला जायचा, आज ह्या गावाला जायचा, उद्या त्या गावाला जायचा. माझी भक्त मला भेटा यायची, काहीतरी सुखदुःख सांगायचे. सर्प माझ्याबरोबर काय करायचा, लहान मुलं भेटेल. सर्प घेतला, दुधाची शेळी घेतली. रात्री दहा वाजता मामा घराकडे गेले. घरामध्ये बाळूमामाची मोठी भर होती गंगो. घराचं दार वाजवल्या माऊली धावत आली. का रे बाळू एवढ्या रातचा आलास? बाळूमामाने सांगितलं, सौंदतीच्या डोंगरात माझ्या मागे सर्प आला, बिगर बोलता जर तीन दिवस दूध पाचील बाळू धनगराचा अकोळगावचा वाडा बघायचा जग गोळा होईल. फक्त कुणाला बोलू नको, तीन दिवस बिगर बोलता दूध पाच. ठीक आहे म्हणले. मामाचे दोन भाऊ होते, भीमा आणि भैरव. जाता आता म्हणले दोघाला सांग. आणि मामा रातोरात मेंढीच्या तळात गेले. दुसऱ्या दिवशी मामाचा तळ उठला, हमलवरच्या माळाला जाऊन पडला. पहिल्या दिवशी माऊलीने दूध पाजलं. दुसऱ्या दिवशी ज्याला दूध काढायला गेली त्यावेळेला शेजारची म्हातारी आडवी झाली. काय ग म्हणली गंगो, रात्री येरवाळी उठली, आज मी येरवाळी उठली, तुला कुठे गावाला जायचं का? मामाने सांगितलं होतं जर का बोलतील तर घराचा विनाश होईल. माऊलीचा हात पाय हालायला लागले, गडबडून गेले. त्यावेळेला मुखातनं शब्द गेला, बाळून सर पाडला, दूध पाजायसाठी चालल्या. म्हातारीनं ऐकलं, म्हातारी लगबग निघून गेली. ह्या घरात ना त्या घरात एका तासा सगळ्या गावात केलं. आणि म्हातारी त्यावेळेला गंगू उठली, शिडीच्या गोट्यामध्ये गेली, काचेच्या भांड्यात दूध काढलं, वाटी हातात घेतली आणि माऊली पळत सुटले. घराचं दार उघडल्यावर सर्प अंगावर धावला. मग माऊली अर्ध तोडत पळाली. मामाचं दोन भाऊ होते, कधी त्याला देव मानत नव्हतं. बाळ्या येडा येडा साप आणतोय, वाघ आणतोय, भाकर आणतोय, काय पाहिजे ते घरात बाळगतोय. दोघांनी दोन काठ्या हातात घेतल्या, सर्पाला मारायला धावले. पहिली काठी मारले भीमानं सर्पाच्या कंबरक्यामध्ये, सर्पाचं हाड मोडलं. दुसरी काठी मारली भैरवनं सर्पाच्या डोकीमध्ये, सर्पाच्या डोकीत रक्ताच्या चळ्या निवडत होत्या. मामा कुठे होते? पस्तीस किलोमीटरवर हमदवरच्या माळाला भगवंताच्या डोकीतनं रक्त येत होतं. त्यावेळेला मामाला कळालं अनारच झालाय, घरी अनारच झालाय, जायला लागतंय. आणि मामा पाठाची चालत राहिले, पण भगवंताच्या डोळ्यातनं पाणी, इंगळाचं लाल पट्यात असं पाणी पडत होतं. कशासाठी? माझ्या घराचा विनाश होणार आहे. आणि हिथून पुढे बाळू धनगर अकोला जाणार नाही. भगवंताच्या डोळ्यातनं पाण्याच्या धारा वाहत होत्या. पावल टाकत टाकत अकोलच्या माळावर पोचले. धाकला भाऊ हुंबरेच्या तोंडाला बसला होता, पाठीवर पाठ मारून आलेला होता. भावाकडे बघितलं, आणि भगवंताच्या डोळ्यातलं पाण्याच्या धारा वाहतो, त्या मुखातला शब्द गेला, सर्पाच्या कंबरट्यामध्ये काठी मारले.